हाय फ्रेंड्स, तर आज आपण बनवणार आहोत खेकड्याचा झणझणीत रस्सा. पावसाळा सुरू आहे आणि आषाढ पण महिना चालू झाला आहे, तर आषाढ स्पेशल आपण असा झणझणीत खेकड्याचा रस्सा बनवणार आहे. तर बघा भाजीला किती छान तर्री आलेली आहे. तर मी हे असे 1 किलो प्रमाणात खेकडे घेतलेले आहे, मोठ्या आकाराचे आहेत. आता आपण ते साफ करून घेऊया. हे मी साफ करून घेत आहे. तर हे वरचं काढून घ्यायचं पहिलं आणि व्यवस्थित असे साफ करून घ्यायचे. आणि आता हे आपण असं काढून घेणार आहोत त्याचं वरचं. ते काढल्यानंतर त्याच्या आतमधली घाण आपण आता काढून घेऊन एका ताटामध्ये ठेवून द्यायची आणि त्याच्या साईडचं असं काढून घ्यायचं. म्हणजे आपले खेकडे व्यवस्थित असे साफ करून घ्यायचे छानपैकी. तर मी असे हे सगळे असे साफ करून घेतले आहे. त्याच्यातली सगळी घाण काढून घेतली आहे. ही अंडी आहेत ना, ती पण एका भांड्यामध्ये आपण अशी काढून घ्यायची, म्हणजे ही आपण रस्सा करताना त्यामध्ये आपल्याला टाकता येतात. असे करून आता बघा मी हे आता सगळे खेकडे साफ करून घेतले आहे आणि सगळे अंडी पण काढून घेतली आहे. आता आणि ते अंडी हे कालवणात टाकणार आहोत आपण. आणि हे पेंदे घेतलेले आहेत मी, त्याला असा खलबत्त्याच्या साह्याने ठेचे मारून घेणार आहेत, म्हणजे त्याच्यात व्यवस्थित रस्सा शिरला जातो आणि खेकडे चवीला लागतात. तर असे आपण करून सगळ्या नांग्यांना असे ठेचे मारून घ्यायचे आहेत. आता मी बघा हे सगळ्या नांग्यांना असे ठेचे मारून घेतले. हा मी मसाला घेतलेला आहे. 3 मध्यम आकाराचे कांदे, टोमॅटो, कोथिंबीर, फुटाणे, खोबरे, लसूणच्या 10-12 पाकळ्या, 2 इंच आलं आणि जिरे घेतलेले आहेत. आपण आता हे सगळं मसाले वाटून घेणार आहोत छानपैकी, म्हणजे आणि हा कच्चाच मसाला टाकायचा असतो. तर आता मी बघा हे पेंदे नांग्यांचे ते छोटे छोटे कॉर्नर असतात ना, ते घेतलेले आहे. हे मिक्सरमधून आपण बारीक करून घेणार आहोत, म्हणजे भाजीला अशी छान चव येते. बघा आता हे मी मिक्सरमधून छान बारीक करून घेतलेले आहे. आता आपण त्यात थोडं पाणी टाकून ते त्याला छान चहागाळणीच्या मदतीने आपण ते गाळून घेणार आहोत, म्हणजे ते आतमधले तळपाय त्याच्या आतमध्ये जाणार नाही आणि त्याचा तो स्टॉक आहे तो आपल्याला छान मिळेल. आता अशा प्रकारे आपण ते सगळं छान गाळून घेऊया. छान गाळून घेतल्यानंतर म्हणजे असं ही प्रोसेस केल्यानंतर भाजीला एक चांगली चव येते हे टाकल्यामुळे. आता मी असे एक प्रकारचं भांडं घेतलेलं आहे, पातेलं. आता त्या पातेल्यामध्ये आपण 4 टेबलस्पून तेल टाकून घेऊया.
त्याच्यामध्ये आता मी कढीपत्ता टाकत आहे. कढीपत्ता टाकल्यानंतर मी आता ते सांगितलेलं तुम्हाला मगाशी सांगितलेलं वाटण आपण त्यामध्ये टाकून घेऊया. हे वाटण म्हणजे हे कच्चंच वाटण टाकायचं असतं कोणत्याही फिश करी किंवा खेकड्याचा रस्सा बनवायचा असेल तर. आता आपण हे तेल सुटस तोपर्यंत छान परतून घेतलेले आहे वाटण. आता आपण त्यामध्ये सुके मसाले टाकून घेऊया. मी हे लाल मिरची पावडर घेतलेले, काळा मसाला, गरम मसाला, हळद आपण आता त्यामध्ये टाकून घेऊया आणि छान तेल सुटेस तोपर्यंत परतून घेऊया. बघा आता हे मी छान तेल सुटेस तोपर्यंत परतून घेतलेले आहे. आता त्यामध्ये आपण हे अंडी घेतली ती टाकून त्यामध्ये छान परतून घेऊया. ती परतल्यानंतर आपण त्यामध्ये पेंदे आणि हे खेकड्यांचे नांगे टाकून घेणार आहोत आणि ते छान स्टर करून घेऊया. त्याला मसाला चांगला असा कोट करून घेऊया, म्हणजे भाजीला चांगली चव येते. आता आपण त्यामध्ये जो स्टॉक घेतला होता ना आपण नांग्यांचा नांगे वाटून घेतलेल्याचा स्टॉक तो टाकून घेऊया. तो टाकल्यानंतर आता मी गरम पाणी करून घेतले आहे. भाजीत गरम पाणीच टाकायचं म्हणजे त्या भाजीला छान चव येते. तर आता मी त्यामध्ये थोडं गरम पाणी टाकणार आहे. गरमच पाणी टाकायचं म्हणजे भाजीला तरी पण छान येते आणि भाजी छान जुळून पण येते. आता आपण ते चांगलं स्टर करून चांगला भाजीला उकळी येऊन आपले हे पेंदे शिजस्तोपर्यंत ठेवूया. बघा मी थोडा वेळ भाजी 15-20 मिनटं शिजवली आहे. बघा भाजीला किती छान अशी तर्री आली आहे आणि आपली भाजी छान अशी चविष्ट तयार झालेली आहे. त्यात मीठ पण टाकायचं आहे, मिठाचा व्हिडिओ शूट नव्हता झाला. आता बघा ही थाळी मी तयार करून घेतलेली आहे. तर बघा आपली अशी खेकडा थाळी छान तयार झालेली आहे. तर बघा तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा.